नाईक आश्रमशाळा राजाकिन्ही, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथे आश्रमशाळेमध्ये एका विद्यार्थ्याने वसंतराव नाईक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांच्या फोटो फाडून नाईक समाजाची विटंबना केली आहे. त्याबद्दल आज बंजारा समाजामार्फत आज मोठ्या संख्येमध्ये तहसील कार्यालयामध्ये एक धडक दिलेली आहे आणि तहसीलदार साहेबांच्या मार्फत निवेदन देण्यात येणार आहेत. या निवेदनामार्फत त्या विटंबना करणाऱ्या त्या माथेफिरूवर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी घेऊन बंजारा समाज आज बहुसंख्य संख्येने आज तहसीलवर धडक दिली आहे.
येथील किन्ही येथील घटना, वसंतराव नाईक माध्यमिक विद्यालय या शाळेत काही समाजकंटकांनी आमच्या बंजारा समाजाचे दैवत स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या फोटोचा जे विटंबना केलेली आहे त्याचा निषेध नोंदवण्याकरिता आम्ही इथे तहसील कार्यालयात आलेलो आहे आणि त्या नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याला लवकर अटक झाली पाहिजे. जर अटक नाही झाली तर तमाम महाराष्ट्रातील बंजारा समाज उठाव केल्याशिवाय राहणार नाही.
जिल्हा वाशिम या ठिकाणी स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या फोटोची विटंबना करण्यात आली. प्रथम या ठिकाणी आर्णी तालुका बंजारा बांधवाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो. हे महाराष्ट्र भूमी, हा भारत, ही भारत भूमी संपूर्ण महापुरुषांची भूमी आहे. वारंवार महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये वेगवेगळ्या महापुरुषांच्या विटंबना होत आहे आणि हे भविष्यात कधीही होऊ नये. महापुरुषांच्याच विचारावर आपला देश आणि आपण घडत आहोत, परंतु या विचारसरणीचे लोक हे या विचारसरणीचे लोक या देशामध्ये राहता कामा नये. अशा विचारसरणीच्या लोकांना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे.
नरेश.
एवढंच नव्हे तर अशा विचारसरणीच्या लोकांना जर विटंबना या लोकांनी केली तर अशा लोकांना अजामीनपात्र गुन्हा ठरवला पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये कोणत्याही व्यक्तीने कोणत्याही महापुरुषांची विटंबना करू नये. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
आर्णी तालुक्यातील तमाम तमाम बंजारा बांधव, सर्व गावोगावावरून आलेले सर्व इथे प्रतिष्ठित व्यक्ती, बंजारा समाजाचे आमचे महात्मे, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांची जी विटंबना झाली, ज्या युवकांनी ही विटंबना केली या युवकाला सर्व समाज बांधवाकडून मी निषेध करतो व तसेच आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, त्या युवकाला कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मी समाज बांधवाच्या वतीने व सर्व अनिल भाऊ, रवी भाऊ राठोड यांच्या वतीने आज इथे निवेदन देण्यात आलं. बस एवढं.